छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्राच्या इतिहासात आणि महाराष्ट्राच्या साहित्यात अनेक लेखकांनी अनेक आरोपांची राळ छत्रपती संभाजी महाराजांवर उडवली. आपल्या लेखणीची अक्षरशः विकृत हौस ह्या लेखकांनी आणि साहित्यिकांनी भागवून घेतली. छत्रपती संभाजी महाराज हा महाराष्ट्राला कधीही पुरेपूर न कळलेला विषय. म्हणजे त्यांच्या 9 वर्षाच्या कारकिर्दीकडे फक्त आपण लष्करी दृष्ट्याच पाहिलं, पण त्याच्या पलीकडं छत्रपती संभाजी महाराजांचं मुत्सद्दीपण काय होतं, छत्रपती संभाजी महाराजांचं राजकारण काय होतं, ह्याच्याकडे आपल्या मराठी माणसाचं आणि पर्यायाने महाराष्ट्राचं लक्ष कधी गेलं नाही. संभाजी महाराजांचं दूरदृष्टीपण आणि द्रष्टेपण एवढं मोठं होतं की त्यांनी केलेल्या राजकारणाचा थांग त्या काळच्या त्यांच्या विरोधकांना सुद्धा लागला नाही. नमस्कार, मी सचिन शिवाजी खोपडे TheGlobalMarathi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. श्रीमान योगीच्या प्रस्तावनेमध्ये नरहर कुरुंदकर असे म्हणाले की शिवछत्रपतींच्या राजकारणाचा विकास संभाजी महाराजांच्या राजकारणात दिसतो. मग असं नेमकं कोणतं राजकारण केलं संभाजी महाराजांनी की ज्याच्यामध्ये शिवछत्रपतींच्या राजकारणाचा विकास दिसतोय? शिवछत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केली आणि शिवछत्रपतींनीच पहिल्यांदा महाराष्ट्राच्या बाहेर मराठ्यांची सत्ता वाढेल कशी याचा प्रयत्न केला. पर्यायाने दक्षिणेकडे आपल्याला मराठ्यांच्या सत्ता दिसतात. शिवछत्रपतींनी स्वराज्याच्या स्थापनेची धामधूम असताना आपलं स्वराज्य हे महाराष्ट्राच्या बाहेर नेलं. जे कृष्णा आणि नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये जे स्वराज्य वसलं होतं ते स्वराज्य शिवछत्रपतींनी तुंगभद्रेच्या खोऱ्यात नेलं आणि पहिल्या प्रथम महाराष्ट्राचं आणि बृहन महाराष्ट्राचं पर्यायाने राजकारण निर्माण करण्याचा प्रयत्न शिवाजी महाराजांच्या काळात झाला आणि त्याच्यावर कळस संभाजी महाराजांनी चढवलेला आपल्याला दिसतो. आपल्याला हेही माहिती आहे की छत्रसाल बुंदेल्याच्या बंडापाठीमागची प्रेरणा हे शिवछत्रपती होते. शिवछत्रपतींनी वेळोवेळी रजपूतांना सुद्धा मोगलांविरुद्ध बंड करायला प्रवृत्त केलं. तसंच संभाजी महाराजांनी तशाच पद्धतीचं राजकारण केलं. अकबराच्या अनुषंगाने चालत आलेलं उत्तरेचं राजकारण संभाजी महाराजांनी रजपूतांच्या साहाय्याने हाकायचा प्रयत्न केला. रजपूतांना घेऊन अकबराला पुढं करून मोगलांच्या राज्यामध्ये बंड करण्याचा प्रयत्न केला. पण संभाजी महाराजांनी सुद्धा एक यशस्वी बंड करून दाखवलं होतं मोगलांच्या मूळ राज्यामध्ये, आणि ते राज्य होतं आज भारतभर चर्चेत असलेलं बिहार, जे आज निवडणुकीच्या निमित्ताने भारतभर चर्चेत. खरं तर औरंगजेबाचा एक दुधभाऊ होता, म्हणजे दोन दुधभाऊ होते, एक फिदाईन खान आणि दुसऱ्याचं नाव होतं खान जान बहादूर खान कोकलताश. म्हणजे जे रोहिलखंड आहे त्या खंडाचे हे पिढीजात नवाब. त्यातला बहादूर खान कोकलताश म्हणजे ज्याने आजचा पेडगावचा किल्ला बांधला तो हा बहादूर खान. या बहादूर खानाची नेमणूक महाराष्ट्रावर संभाजी महाराजांच्या विरोधात औरंगजेबाने केली होती. बीड, केज या परगण्यामध्ये खानजान बहादूर खान हा धुमाकूळ घालत होता. त्याची जहागिरी बिहार राज्यात होती. आजच्या बिहारमधला पटना आणि मुंगेर जिल्हा हे त्याच्या जहागिरीचं ठिकाण. त्याने एका माणसाची तिथं नेमणूक केली होती जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी, त्याचं नाव होतं गंगाराम गुजराती. ह्या गंगाराम गुजरातीने ज्या वेळेला मुंगेर आणि पटनाचा कारभार हातात घेतला, नेमक्या त्याच वेळेला त्याचं खानजान बहादूर खानाशी बिनसलं. बिनसल्यानंतर ह्या मोगली छावणीमधल्या कट, कारस्थान, कपट ह्या सगळ्यांचा त्याला वीट आला होता. त्या गंगाराम गुजरातीच्या अगोदरच संभाजी महाराजांनी अकबराला आश्रय दिला होता. दुर्गादास राठोड संभाजी महाराजांकडे होता. मोगलांविरोधातल्या देशभरातल्या शक्ती ह्या संभाजी महाराजांकडे केंद्रित होत होत्या. तीच संधी गंगाराम गुजरातींनी साधली. 10,000चं लष्कर घेऊन हा संभाजी महाराजांना येऊन मिळाला. त्याच्यासोबत अगणित संपत्ती होती, जी खानजान बहादूर खानाच्या जहागिरीतली, म्हणजे बिहार येथील पटना आणि मुंगेर या जिल्ह्यातील होती. त्याने अगोदर येता येता अलाहाबादला सुद्धा धुमाकूळ घातला, म्हणजे आजचा प्रयागराज. संभाजी महाराजांच्याकडे तो आला. संभाजी महाराजांनी त्याला पुन्हा एकदा तेच 10,000चं लष्कर दिलं आणि बंगालच्या सीमेवर पाठवलं. ह्या वेळेला त्यांनी असा डाव खेळला की त्यांनी अकबराचं नाव पुढं केलं. अकबराचं नाव पुढं करून ह्या गंगाराम गुजरात्याने बिहारमध्ये पटना आणि मुंगीर या जिल्ह्यांमध्ये धुमाकूळ घातला. फारसा रक्तपात न करता हे दोन्ही जिल्हे त्याच्या ताब्यात आले. खानजान बहादूर खानाचं महाराष्ट्रावर असलेलं लक्ष हे दुभंगलं गेलं. खानजान बहादूर खानाला त्याच्या जहागिरीची ओढ लागली. त्यांनी त्याचं काही महाराष्ट्रातलं लष्कर काढून बिहारमध्ये पाठवलं. संभाजी महाराजांची चाल त्यावेळेला यशस्वी झाली. संभाजी महाराजांनी त्याच धामधुमीत बीड परगण्यातला धारवाड नावाचा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. ज्या मराठवाड्यामध्ये आजच्या खानजान बहादूर खानाचं बळ एकवटलं होतं ते दुभंगलं गेलं. ह्या खानजान बहादूर खानाच्या लष्कराने बिहारमध्ये जाऊन पुन्हा एकदा गंगाराम गुजराती याशी सामना केला. हा गंगाराम गुजराती डिसेंबर 1682 मध्ये पुन्हा महाराष्ट्रात आला. पण ह्या वेळेला त्याचं लष्कर झालं होतं 25 ते 30 हजार. संभाजी महाराजांच्या आज्ञेने आणि राजकारणाने यांनी पुन्हा एकदा उत्तरेत जाऊन मोगलांच्या राज्यामध्ये धुमाकूळ घालायला सुरुवात केली. जे मोगलांचं लष्कर, मोगलांचा खजिना जो महाराष्ट्रामध्ये केंद्रित झाला होता, तो खजिना, ते लष्कर ह्या गंगाराम गुजरात्याने दुभंगवलं. संभाजी महाराजांच्या राजकारणाचा हा विजय होता. शिवछत्रपतींच्या राजकारणाचा विकास संभाजी महाराजांच्या राजकारणात दिसतो, ह्याची अनेक उदाहरणं दाखवता येतील. पण हे अत्यंत महत्वाचं आणि महाराष्ट्राला परिचित नसलेलं उदाहरण. संभाजी महाराजांनी रायगडाच्या तख्तावरून बिहारचा नकाशा बदलायचा प्रयत्न केलाय. नुसता बिहारचा नकाशा नाही, तर मोगल सल्तनतीला आव्हान दिलंय. त्यांचा जवळजवळ 6 पिढ्यांपासून चालत आलेला नकाशा संभाजी महाराजांनी महाराष्ट्रात बसून बिघडवलाय. आमच्या इतिहासकारांनी, आमच्या साहित्यिकांनी संभाजी महाराजांवर जो अन्याय केलाय, जो ऐतिहासिक त्यावर आरोपांची राळ त्यांच्यावर उडवले, ही उदाहरणं त्याला उत्तर आहेत. धन्यवाद. पाहत राहा TheGlobalMarathi हा यूट्यूब चॅनेल आणि हा लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.